नमस्कार. आज आहे चौदा फेब्रुवारी. आज भारताच्या इतिहासातील काळा दिवस म्हणून समजला जातो, कारण या दिवशी झाला होता पुलवामा हल्ला. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस हा दिवस भारताच्या इतिहासातील सर्वात काळ्या दिवसापैकी एक म्हणून ओळखला जातो. याच दिवशी जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात चाळीस केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पी एफ जवान शहीद झाले. हा भयंकर हल्ला संपूर्ण देशाला हादरवून गेला आणि जगभरातून यावर तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या दुर्दैवी घटनेला पाच वर्ष पूर्ण होत असली तरीही आज तीव्र वेदना आणि दुःख भारतीयांच्या हृदयात ताजे आहे. हा भयंकर हल्ल्यादिवशी जैश ए मोहम्मद जी एम जी एम या पाकिस्तानीस्थ दहशतवादी संघटनेच्या आत्मघाती हल्लेखोराने स्फोटकांनी भरलेली गाडी सी आर पी एफ जवानांच्या ताफ्यात घुसवली. या शक्तिशाली स्फोट इतका भयानक होता की त्यात बस पूर्णतः उद्ध्वस्त झाली आणि चाळीस जवान शहीद झाले, तर अनेक जण गंभीर जखमी झाले. भारताच्या सुरक्षा दलांना कमकुवत करण्याचा आणि देशात भीती निर्माण करण्याचा हा कट होता. पुलवा पुलवामा हल्ल्यामुळे संपूर्ण भारतभर प्रचंड संताप उसळला. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारता भारत सरकारने ठोस पावले उचलली. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी भारतीय वायुदलाने I F भा पाकिस्तानच्या बालाकोट येथे दहशतवादी तळावर हल्ला हवाई हल्ला केला. हा हल्ला भारताच्या दहशतवादी विरोधातील कठोर भूमिकेचे प्रतीक होता. त्यातून देशाच्या शत्रूंना स्पष्ट संदेश मिळाला की भारत अशा भ्याड हल्ल्यांना कधीही सहन करणार नाही. द दरवर्षी चौदा फेब्रुवारीला संपूर्ण देशभर पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या सी आर पी एफ जवानांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. ठिकठिकाणी स्मरणसभांचे आयोजन केले जाते. कंदील मार्च निघतात आणि सोशल मीडियावरही वीर जवानांना मानवंदना दिली जाते. त्यांच्या बलिदानामुळे देशाच्या सुरक्षेसाठी लढणाऱ्या सैनिकांचे धैर्य, समर्पण अधोरेखित होते. या हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध आणखीन तणावपूर्ण झाले. भारताने पाकिस्तानवर दहशतवादी संघटनांना आश्रय दिल्याचा गंभीर आरोप केला. आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात दबाव टाकण्यात आला. या घटनेनंतर दहशतवादाविरुद्ध उपाययोजनाबाबत जागतिक स्तरावर चर्चा सुरू झाली. पुलवामा हल्ला हा भारताच्या इतिहासातील एक वेदनादायक प्रसंग आहे. हा हल्ला दहशतवाद्यांच्या धोक्याची जाणीव करून देतो आणि सुरक्षा व्यवस्था अजून अधिक मजबूत करण्याची गरज अधोरेखित केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये या घटनेच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त आपण शहीदांच्या बलिदानांचा सन्मान करायला हवा आणि दहशतवादाविरुद्ध एकजूट राहण्याची शपथ घ्यायला हवी. आपल्याला आपल्या वीर जवानांचे शौर्य आणि त्याग याची आठवण नेहमीच प्रेरणादायी राहील आणि त्याचे बलिदान कधीही व्यर्थ जाणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.